sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
खासदार नारायण राणे साहेबांनी सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र करून त्यांचे एकमत करून युती झालेली आहे. अतिशय चांगल्या वातावरणात चर्चा झाली. जिल्हा परिषदच्या सर्व पन्नास जागांवर आमच्या महायुतीचा झेंडा फडकेल. फॉर्म्युल्यावर समाधानी आहोत. एकमत झालंय. युती होण्यामध्ये राणे साहेबांनी मध्यस्थी केली, त्यामुळे त्यात असमाधानी होण्याचे कोणतेही कारण नसल्याचे आमदार निलेश राणे यांनी स्पष्ट केले. यावेळी ते काय म्हणाले ते पाहूया.
सन्माननीय खासदार राणेसाहेब यांनी कालपासून महायुती संदर्भात बैठका घेतल्या. दोन्ही पक्षातले कार्यकर्ते आणि आज राष्ट्रवादी अजितदादा गट यांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं एकमत करून ही महायुती झालेली आहे. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही चर्चा झाली. कुठेही चर्चेला गालबोट लागलेलं नाही आणि जो फॉर्म्युला ठरला तो आपल्यासमोर सन्मान्य राणे साहेबांनी मांडला आहे. आता उमेदवारी फॉर्म भरण्याची जी काही प्रक्रिया आहे ती उद्यापासून सुरू होईल आणि एकंदरीत आम्ही सर्व पन्नास जागेवर आमचा महायुतीचा झेंडा फडकेल अशी आमची अपेक्षा आहे आणि आता आम्ही जनतेच्या कोर्टामध्ये जाऊन तशी विनंती करणार आहोत.
अ, साहेब, अ, देवेंद्र फडणवीस आपले नगरसेवक फोडतील या भीतीने एकनाथ शिंदेनी आपले नगरसेवक लपवून ठेवल्याचा जो आरोप आहे तो अ, संजय राऊत करते, काय सांगा?
संजय राऊत साहेबांना कदाचित त्यांचेच नगरसेवक कधी फुटतील हे कळणार सुद्धा नाही, म्हणून स्वतःच्या नगरसेवकांवर त्यांनी अगोदर लक्ष द्यावं. जे काय आलेत चुकून निवडून त्यांच्या पक्षातून आणि सन्मान्य राजसाहेबांच्या पक्षातून त्यांचे तर सहाच आलेत, ते कधी गायब होतील कळणार नाही.
साहेब, बीएमसी मध्ये पन्नास पन्नास टक्क्याचा फॉर्म्युला म्हणजे महापौर पद अडीच अडीच वर्षापद द्यावं अशा पद्धतीने मागणी शिवसेनेकडून केली जाते काय?
सन्मान्य शिंदे साहेब आणि वरच्या नेत्यांची म्हणजे बीजेपीच्या वरिष्ठ नेत्यांची काय चर्चा होते हे मला माहीत नाही. मी आज सिंधुदुर्गात आहे, मुंबईत जाणार आहे आणि शिंदे साहेब आणि आमचे सगळे वरिष्ठ नेते आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते काय फॉर्म्युला ठरवत आहेत त्या चर्चेमध्ये मी नाही.
पंचायत
सन्मान्य राणे साहेबांनी ज्या कागदावर बोट ठेवलं ते स्वीकारायचं या भूमिकेमध्ये आणि या भूमिकेमध्ये राहूनच मी राजकारण सुरू केलं आणि आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी सुरू केलं. समाधानी आहोत, एकमत झालेलं आहे आणि राणे साहेबांनी मध्यस्थी काढलेली आहे, केलेली आहे ह्या सगळ्या विषयामध्ये, म्हणून त्याच्यामध्ये असमाधानी असण्याचं काही कारण नाही.
शिवसेना पुन्हा एकदा डुप्लिकेट आहे असा आरोप करत महापौर जो आहे तो डुप्लिकेट शिवसेनेचा होणार नाही असं संजय राऊत म्हणतात.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कुठली शिवसेना डुप्लिकेट आहे हे महाराष्ट्राच्या जनतेने दाखवलेलं आहे. किती जरी हातपाय मारले तरी उबाठाचे, मनसेनेचे महापौर आता होणार नाहीत. मुंबईकरांनी डुप्लिकेट ठाकरेंना बाजूला ठेवलेलं आहे. आमचं म्हणणं आहे ठाकरेच डुप्लिकेट आहेत, मग त्यांच्याकडे जी राह सेना राहिली ती डुप्लिकेट आहे. ओरिजिनल फक्त बाळासाहेब ठाकरे.
जन्मशताब्दी आहे बाळासाहेबांची आणि अशात की मोठ्या प्रमाणात मागणी होते की शिवसेनेचाच महापौर बसावा.
मी तुम्हाला आत्ताच तुमच्या अगोदरच्या सहकाऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर दिलं. त्या चर्चेमध्ये मी नाही, मी लहान माणूस आहे आणि महापौर शिवसेनेचा असणं आणि ते मागणं काही गैर नाही.
साहेब, अ, विधानसभा निहाय जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अ, ची उमेदवारी मिळालेली आहे. कृषीचा वाटपाचा फॉर्म्युला आता जाहीर झाला आहे, परंतु तालुका वाईज आपण आकडेवारी सांगू शकाल का? जसं की विधानसभामध्ये
माझ्या मतदारसंघाचं सांगताय, कारण का ती तालुका वाईज पण मांडणी सन्मान्य खासदार साहेबांनी केलेली आहे. आपण ऐकली असेल की नसेल मला माहीत नाही, बरोबर आहे ना? तालुका निहाय केलेली आहे.
विधानसभा निहाय झाली आहे,
अच्छा, विधानसभा निहाय झालेली आहे.
प्रत्येक तालुका निहाय नाही.
ते मी तुम्हाला यादी देतो. मी माझ्या मतदारसंघातलं सांगू शकतो. आम्ही अकरा लढवतोय, मालवणला पाच आणि कुडाळला आम्ही सहा लढवतोय. सहा आणि पाच असा फॉर्म्युला ठरलाय शिवसेना, आणि बाकीचे चार हे भारतीय जनता पक्ष.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.